दिल्लीत आता भाजपचं सरकार स्थापन झालंय. दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत अनेकांची नावं होती, परंतु सगळ्या नावांच्या केंद्रस्थानी नाव होतं ते परवेश वर्मा यांचं आणि ते का होतं हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. परंतु परवा म्हणजेच शपथविधी सोहळ्याच्या आदल्या दिवशी एकोणीस तारखेला संध्याकाळी दिल्लीचे भाजप पर्यवेक्षकाचं काम पाहणाऱ्या रविशंकर प्रसाद यांनी पत्रकार परिषदेमध्ये रेखा यांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी जाहीर केलं. त्यानंतर काल दुपारी रेखा गुप्ता यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि त्या दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्या. तर मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत असणाऱ्या परवेश वर्मा यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, परंतु मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत असणाऱ्या परवेश वर्मा यांचं मुख्यमंत्रीपद का हुकलं याविषयीच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी रुचिता, न्यूज अनकटच्या हॅशटॅग राजकारणमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे काल दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी रेखा गुप्ता विराजमान झाल्यात, तर उपमुख्यमंत्रीपदी परवेश वर्मा विराजमान झालेत. परंतु मुख्यमंत्रीपदासाठी नावं जाहीर होण्यापूर्वी मुख्यमंत्रीपदासाठी अनेक नावांची चर्चा झाली. यामध्ये परवेश वर्मा यांच्या नावाची जोरदार चर्चा होती. वर्मा यांनी नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघातून माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा पराभव केला होता, त्यामुळे त्यांनाच दिल्लीचं मुख्यमंत्रीपद दिलं जाईल अशी चर्चा होती. पण पक्षाने रेखा गुप्ता यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला आणि परवेश वर्मा हे उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. आता आपण परवेश वर्मा यांचं मुख्यमंत्रीपद का हुकलं ते जाणून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे परवेश वर्मा यांचे वडील साहिब सिंह वर्मा हे मुख्यमंत्री होते. पुन्हा जर त्यांच्याच मुलाला दिल्लीचं मुख्यमंत्रीपद दिलं असतं तर भाजपवर टीका होण्याची शक्यता होती, कारण भाजपनं आतापर्यंत काँग्रेससह इतर पक्षांवर घराणेशाहीचा आरोप केलाय. त्यामुळे वर्मा यांना मुख्यमंत्रीपद दिलं असतं तर भाजपवरही घराणेशाहीचा आरोप झाला असता. तर याआधी देखील भाजपने हिमाचल प्रदेशमध्ये झालेल्या दोन हजार सतराच्या विधानसभा निवडणुकीत अनुराग ठाकूर हे मुख्यमंत्री पदाचे प्रमुख दावेदार मानले जात होते, परंतु ते माजी मुख्यमंत्री प्रेमकुमार धुमुल यांचे पुत्र असल्याने अनुराग ठाकूर यांच्याऐवजी भाजपने जयराम ठाकूर यांना मुख्यमंत्रीपद दिलं होतं. दुसरं कारण बघितलं तर शेतकरी आंदोलनामुळे जाट समाज भाजपवर नाराज आहे. त्यामुळे ही नाराजी दूर करण्यासाठी भाजप वर्मा यांना मुख्यमंत्रीपद देऊ शकतं अशी चर्चा दिल्ली विधानसभा निवडणुकीआधी होती. परंतु भाजपमध्ये एखादी जात प्रभावी असेल तर त्या जातीचा मुख्यमंत्री न देता दुसऱ्या जातीला प्राधान्य दिलं जातं असं बोललं जातं. याचं उदाहरण द्यायचं झालं तर हरियाणामध्ये जाट समाजाचा प्रभाव आहे, पण भाजपनं गेल्या अकरा वर्षाच्या आपल्या सरकारच्या काळात जाट समाजाच्या व्यक्तीला मुख्यमंत्री बनवलं नाही. तसंच Maharashtra त देखील पाहायला मिळालं. Maharashtra त मराठा समाजाचा राजकारणावर प्रभाव आहे, पण भाजपनं त्यांना बहुमत मिळालं तेव्हा दोन हजार चौदा साली आणि दोन हजार चोवीस ला ब्राह्मण समाजातून येणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री पदाची संधी दिली. त्याचप्रमाणे झारखंडचा विचार केला तर झारखंडमध्ये आदिवासी समाजाचे मतदार सर्वाधिक आहेत, पण दोन हजार चौदाच्या सरकारमध्ये इथे तेली समाजातील रघुवर दास यांना मुख्यमंत्री पदाची संधी दिली होती.
आता परवेश वर्मा यांचं मुख्यमंत्रीपद का हुकलं ते आपण वरील कारणांमधून पाहिलंच, परंतु आणखी एक कारण विचारात घेतलं तर ते कारण म्हणजे परवेश वर्मा यांची वादग्रस्त विधाने. ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये ते खासदार असताना दिल्लीत विश्व हिंदू परिषदेचा एक कार्यक्रम झाला होता. यावेळी एका विशिष्ट समाजावर बहिष्कार टाका असं वादग्रस्त वक्तव्य वर्मा यांनी केलं होतं. त्यावेळी त्यांनी केलेल्या वादग्रस्त विधानानंतर लोकसभा निवडणुकीत महरोली मतदारसंघातून त्यांचा पत्ता कट झाला होता. त्यांच्या वादग्रस्त विधानांमुळे त्यांच्यावर टीका देखील होते. त्यामुळेच भाजपनं त्यांना मुख्यमंत्री पदापासून दूर ठेवल्याची चर्चा सध्या सुरू आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास न्यूज अनकटला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.